मतं हाती आली आहेत. उमेदवार निहाय या राऊंडमध्ये पडलेली मतं पुढील प्रमाणे: खरे राजू ज्ञानू 4852, बळीराम सुखदेव मोरे 73, माने यशवंत विठ्ठल 4293, नंदू बाबूराव क्षीरसागर 32, क्षीरसागर नागनाथ देवीदास 27, अमोल रॉकी बंगाळे 35, आखाडे अनिल नरसिंह 167, कृष्णा नागनाथ भिसे 15, थोरात सुरेश मधुकर 28, संजय दत्तात्रय क्षीरसागर 30, नोटा 97, एकूण वैध मते 9649. आत्तापर्यंत उमेदवार निहाय पडलेली मतं पुढील प्रमाणे: खरे राजू ज्ञानू 87,324, बळीराम सुखदेव मोरे 649, माने यशवंत विठ्ठल 59,849, नंदू बाबूराव क्षीरसागर 439, क्षीरसागर नागनाथ देवीदास 412, अमोल रॉकी बंगाळे 457, आखाडे अनिल नरसिंह 2827, कृष्णा नागनाथ भिसे 235, थोरात सुरेश मधुकर 561, संजय दत्तात्रय क्षीरसागर 461, नोटा 1362. आत्तापर्यंत पडलेली मतं, मोजून झालेली वैध मतं 1,54,576. खरे राजू ज्ञानू यांना 27,475 मते जास्त आहेत.